नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, कोकणातल्या गावी आलो आहे. गावी म्हणजे आपल्या आदगावला नाही आलो आहे, तर आलो आहे चिपळूणला, देऊलवाडी या गावात आलो आहे. तर आज मोनिकाचं लग्न आहे, त्याच्यासाठी खास लग्नासाठी आलो आहे. तर आजची व्हिडिओ ही लग्नाची असेल. तर दाखवतो तुम्हाला चिपळूणमध्ये कसा पारंपरिक पद्धतीने लग्न होतं ते. तर चला जाऊया आपण लग्नाला, मंडपात जाऊया, बघूया. बघा मंडळी, इकडे चिपळूणला आलो आहे आणि तिकडची प्रथा आहे नवऱ्याकडची. सर्व ग्रामस्थ मंडळ आहेत. तर इकडे बघा, ही अशी प्रथा आहे यांची. इकडे काय उडपी काढणे, नवीन काहीतरी आहे बघण्यासारखं. तर हे बघा, इकडे सर्व आपली गावची मंडळी आहे. इकडे मस्त असा गाव आहे, सुटसुटीत घर आहेत, म्हणजे अशी गिचाड नाही, एक एक बाजूबाजूला अशी नाही, मस्त लांब लांब अशी घरं आहेत आणि पेस थोडा जबरदस्त. बघा, इकडे सर्व अशी आपली गाव मंडळी. फोटोशूट चालू आहे आपल्या पोरांचा, सर्व फोटोशूट चालू आहे. हे बघा, मंगलीकडे करतायत फोटोशूट, काय बोलणार. तर हे बघा, इकडे असा नवरा चाललाय, त्यांच्या देवघर आहे तिकडे चाललाय वाटतं.
तर बघा इकडे अशी त्यांची प्रथा आहे, काहीतरी नवीन आहे. बघा इकडे कशी प्रथा आहे यांची काहीतरी नवीन. हे बघा, आणि हा असा नवरदेव. बघा इकडे असं त्यांची प्रथा आहे, म्हणजे चिपळूणमधली ही प्रथा आहे त्यांची. गावाचं नाव देऊळगाव. तर बघा इकडे अशी नवीन प्रथा आहे त्यांची आणि विधी आहेत. तर बघा इकडे असा लग्नाचा मंडप आहे आणि हे बघा इकडे अशी मोकळी जागा आहे आणि तिकडे बाजूला नवऱ्या मुलाचं घर आहे आणि हा मंडप आहे इकडे असा. आणि आतमध्ये ऑर्केस्ट्रा चालू आहे, ऑर्केस्ट्रा आहे.
हे बघा, इकडे असा बॅनर लावलाय. हे बघा, सिद्धेश आणि मोनिका. बघा, इकडे असा मंडप आहे आणि इकडे सर्व अशी पब्लिक जमा झाले लग्नासाठी. बघा. आणि हा स्टेज आहे. बघा, इकडे ऑर्केस्ट्रा आहे. इकडे तर हे बघा, इकडे असा ऑर्केस्ट्रा आहे. तर हे बघा, इकडे विधी होते. हे बघा, अशा प्रकारे विधी होते. म्हणजे हा बघा, हा नवरीचा भाव आहे आणि हा नवरदेव. तर हे बघा, इकडे असा नारळ देऊन आणि शर्ट पीस देऊन आता कालची वडणी होते.
आणि इकडे बघा, नवरा मुलगा आलाय.
एक क्षण मंगल प्रहराचा, एक क्षण मेहंदीच्या बहराचा, एक क्षण लगीन गाईचा, एक क्षण शुभ शहनाईचा, एक क्षण जन्मासाठीचा, एक क्षण लग्नगाठीचा, एक क्षण लग्नगाठीचा. वधूवरांच्या जीवनातील, वधूवरांच्या जीवनातील आजच्या या विवाहाच्या एका क्षणात आपण उपस्थित राहून हा एक क्षण लाख मोलाचा केला आहे. आपलं सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक आभार.
तर बघा इकडे मंडळी इकडे डान्स करतायत. नवरा मुलाच्या गावातली सर्व मुलं आहेत. इकडे आता लग्नाला सुरुवात होते आणि विधी होत आहेत इकडे. म्हणजे आता त्यांची वेगळी परंपरा आहे आणि वेगळ्या पद्धतीने त्यांची विधी होतात. तर हे बघा इकडे त्यांची वेगळ्या पद्धतीने म्हणजे लग्न होतो, लग्न लागला जातो, विधी वेगळे आहेत थोड्या. नवरी मुलीची एंट्री होते आणि इकडे आमचा दादा दीपू दादा आलाय. अरे बघा सर्व ग्रामस्थ मंडळी आणि इकडे
आलेले समस्त इष्टमित्र गणगोत्र दोन्ही यजमानांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत.
नवरी मुलीची एंट्री होते.
आजूबाजूला असणारी मंडळी कृपया मंडपामध्ये येऊन बसायचं आहे.
मुलीच्या मामाने मुलीला लवकरात लवकर मंडपामध्ये घेऊन यायचं आहे.
हे बघा
जमलेले समस्त इष्टमित्र गणगोत्र कृपया आजूबाजूला मंडळी आहे, दरवाजात गर्दी करू नका.
इकडे अशी एंट्री होते.
आतमध्ये जी लोक येत आहेत त्यांना येण्यासाठी जागा.
बघा अशा प्रकारे एंट्री होते नवरी मुलीची. हे बघा इकडे नवरी मुलीची एंट्री होते.
हॅलो, या इकडे, इथे या.
तर हे बघा वेगळ्या पद्धतीमध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीनेच विधी आहेत. तर दाखवतो तुम्हाला इकडचे कशा विधी होतात त्या.
जय संत शिरोमणी हनुमस्वामी महाराज की जय, सद्गुरु धारेश्वर महाराज की जय, ग्रामदेवता माते की जय. ओम परिकल्पयामि. ओम शिवाय नमः, ओम शंकराय नमः, ओम ईश्वराय नमः. पाणी पियायचं, मला पाणी परसरा. नेत्रोदकेन परश्यामि, नेत्रोदकेन परश्यामि. ओम अवसर्बन्धे भूता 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 विघ्नकर्ता रश्मिं शिवात्म्यः प्रोक्षणं समर्पयामि. यजमान प्रोक्षणं समर्पयामि. पवित्र पवित्रार्थ महादेवतात्मने नमो नमः. पृथ्वीवरती फुलाने पाणी सिंचन करायचं. धरणी माताय नमः, आदाशक्ती देवताभ्यो नमः, स्वर्गवासिने नमः. पृथ्वी त्वया भृतालोकं देवी तं विश्वनाथं च धार्या महादेवी पवित्रं कुरु चासनं पृथ्वीवरती ठेवा. मल्यादीनि पुष्पं समर्पयामि. दीपला पाणी सिंचन करा. दीपदेवताय नमो नमः. शुभं करोति कल्याणम् आरोग्यधन संपदा शत्रुवति विनाशाय दीपज्योति नमः दीपदेवताय नमः. दीपला पुष्पार्पण करा. दीपदेवताभ्यो नमः पुष्प अर्पणामस्तु. घंटादेवताय नमः पुष्पन अर्पणम. एकदंताय विद्महे घंटी देवाय तन्नो घंटी प्रचोदं परमेश्वर. दोघाणी अगरबत्ती सुधा कल्पे वैवर्तन मन्वन्तरे कलियुगे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे शैलीपतिप्रदेशे महाराष्ट्र देशे वाशिष्ठतीरे कोयने तीरे आमरस ग्रामे प्रख्यात श्री शालिवाहन 1946 शुभनाम संवत्सरे महात्रयोदशी शुक्लपक्ष चैत्र मासे त्रयोदशी तिथि शुक्लपक्ष पूर्वफाल्गुन नक्षत्र.
तर बघा, यांच्या नवीन पद्धत आहे, म्हणजे त्यांच्या इकडची पद्धत आहे, त्यांच्या इकडची जुनी आहे पण आमच्यासाठी नवीन आहे. तर बघा कशा प्रकारे लग्न लागतोय.
बल्लालो मुरुडं विनायकमः चिन्तामणि सेवरं लेण्याद्री गिरिजामकं सुवरदं विघ्नेश्वरं ओन्दरं ग्रामो राञ्जन संस्मतेत गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुणा साधोनी चिरकर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धरुणी हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल ग्रह साशम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगळ शुभमंगळ सावधान.
शुभकल्याण सावधान ईश्वर विदुविदूरकारे निर्विघ्न कार्य सकलार्थ सिद्धे विघ्नेश्वर नाम हरीश पूज्यो वधूवराभ्यां शुभतां ददातु। शुभमुहूर्त सावधान। यं रवस्य प्राप्ते देवे समागमे ऋषभ्य समानस्य ते तु भवतु मङ्गलं। शुभमुहूर्त सावधान।
असितगिरी समशान कजल पात्रे कुरुतुर्वर शाखा लेखनी पत्र मुर्वी लिखती यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि कुरुदानामीश शुभमुहूर्त सावधान।
तदेव लग्नं सुदिनं तदेव चन्द्रबलं तदेव देव बलं तदेव लक्ष्मीपते ते हृदयं स्मरामि।
ताराबलं विद्याबलं
शुभमुहूर्त सावधान।
तर बघा, नवरी मुलीने नवऱ्या मुलाला हार घालून झालाय. तर हे बघा, नवरा मुलगा आता नवरी मुलीला हार घालतोय. अशा प्रकारे हार घालून झालाय दोघांचं पण.
Hello hello.
मंगळसूत्र घालताय आता.
सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी नारळ
नमस्कार मंडळी, मस्त लग्न वगैरे व्यवस्थित पार पडलं. काहीतरी युनिक म्हणजे नवीन काहीतरी बघण्यासारखं भेटलं. म्हणजे त्यांच्या इकडची परंपरा काय आहे ती थोडी बघायला भेटली, नवीन काहीतरी होतं. तर आजची व्हिडिओ ही बहिणीची लग्न होतं, म्हणजे बहिणीचं लग्न होतं मोनिकाचं. तर आम्ही तिच्या लग्नासाठी चिपळूणला गेलो. तर तिकडची थोडी वेगळी परंपरा होती, ती आपल्याला बघायला भेटेलच. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर चला, टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओ घेऊन येतो. तर चला, बाय बाय.